नमस्कार, मी कोमल ठोंबरे आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर 288 जागांपैकी विदर्भामधून महायुती 39 जागांवर आघाडीवर आहे, तर मविआ हे 15 जागांवर आघाडीवर आहे. परांडातून तानाजी सावंत हे पिछाडीवर आहेत, तर रावेरमधून धनंजय चौधरी ह्या चौथ्या फेरीत आघाडीवर आहेत. ऐरोलीतून भाजपकडून पोस्टल मतदानाचा आक्षेप. विक्रमगडमधून sharad pawar गटाचे सुनील भुसारा हे आघाडीवर आहेत. तर मराठवाड्यातून सध्या महायुतीवर 35 जण आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडी हे 8 ह्या महा आघाडीवर आहेत. साताऱ्यात भाजपचे शिवेंद्र भाजे हे भोसले हे आघाडीवर आहेत. महाडमधून भरत गोगावले हे आघाडीवर आहेत. कुडाळमधून वैभव नाईक हे पिछाडीवर आहेत, तर निलेश राणे. चारकोपमध्ये भाजपचे योगेश सागर हे आघाडीवर आहेत. परांडातून तानाजी सावंत हे पिछाडीवर आहेत. रावेरमधून धनंजय चौधरी हे चौथ्या फेरीत आघाडी त्यांची कायम राहिलेली आहे, तर ऐरोलीत भाजपकडून पोस्टल मतदानावर आक्षेप घेतलेला आहे. विक्रमगडमधून sharad pawar गटाचे सुनील भुसारा हे आघाडीवर आहेत.